नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्हाला सर्वप्रथम दिवाळीच्या व लक्ष्मीपूजनच्या हार्दिक शुभेच्छा. कारण आजचा विषय असा आहे की पोलीस भरती 2025 ती राहिलीच नाही, आता 2026 मध्ये मोडलेली आहे. आणि ही 25 आपण म्हणतो, त्या 25ला आपण जी आशा लावली होती ती आशा आपली मोडून काढलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 दिवस पुढे पोलीस भरती नेली आहे. म्हणजे 100 दिवस म्हणजे 3 महिने म्हणायचं. आपल्याला माहिती आहे की 3 महिने पोलीस भरती पुढे नेलेली आहे. आता महिना झाला आहे ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. तर हे 3 महिने म्हणजे आपल्यासाठी कट ऑफ झालेले आहेत. म्हणजे ह्याचा विषय आपण धरायचा नाही. आता पोलीस भरती नक्की कधी होणार आहे, तर आपल्यासमोर डोळ्यासमोर दिसत आहे ते 2026 वर्ष. ह्यामध्ये पोलीस भरती होणार का, नक्की काय होणार? कारण की जे राजकारण आहे आणि जी निवडणूक आहे ह्याच्यामुळे आपल्याला काय होतं आहे की जे सरकारी नोकरी करायचे ते थांबतात आणि इतरच त्यांचे निवडणुका म्हणा, इतर कुठल्याही गोष्टी त्यात घडत राहतात. फक्त आपलं जे आहे ते राहतं ते फक्त सरकारी नोकरी भरती हेच राहतं. आता विषय असा आहे की दिवाळी आलेली आहे आणि दिवाळीनिमित्त करायचं काय, कारण की जे बरेच विद्यार्थी गावाकडे गेले असतील, कोणाचा काय गावात विषय असते, म्हणजे गावाकडे एखादी पोरगी आली, तिला जर तो आवडत असेल आणि त्याला जर ती आवडत असेल तर तो गावाकडे गेलेला असतो. म्हणजे जे रूमवर राहणारे मुलं देखील गावाकडे, कारण की आपल्याला खरं दिवाळीत कधी काम असतं तर पहिली आंघोळ, परत दुसरी आणि तिसरी, म्हणजे आणि शेवट भाऊबीज. तर ह्या भाऊबीजीला ह्या 4 दिवस फक्त आपलं गावाकडे काम असतं. जर खरोखरच पोलीस भरती करणारे विद्यार्थी असतील, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे विद्यार्थी असतील, त्यांचं फक्त 4 दिवस काम आहे. पहिल्या आंघोळीला तेवढं एक जावं लागतं, दुसऱ्या आंघोळीचा काय विषय नसतो. पाडव्या दिवशी एक महत्त्वाचं असतं, भाऊबीजीला, म्हणजे एवढे 4 दिवस आहेत. त्या 4 दिवस झाल्यानंतर परत काय करायचं काय, कारण की बरेच विद्यार्थी दिवाळी सुट्टी लागली म्हणून गावाकडे गेलेले असतात, ते 15-15 दिवस येत नाहीत आणि त्यामुळे ह्यांचा अभ्यास राहतोय आणि ह्याचा आपल्याला ते करायचं नाही. कारण की आपल्याला जर तुम्हाला जर खरोखरच पोलीस भरती तयारी करायची असेल, स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल तर तुम्हाला काय सांगायचं बाबा, तर आपण 199 रुपयामध्ये बॅच चालू केलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय शिकवलं जाणार आहे, ही बॅच तुम्हाला कशी बघायला मिळणार आहे, तर झूम मीटिंगवर झूम ॲप प्रत्येकाने डाउनलोड करा. ज्यांना हे आपला क्लास बघायचा आहे, ज्यांना खरोखरच वाटते की आपल्या गणिताचे ट्रिक्स आपल्या कानावर पडले पाहिजे, म्हणजे ह्याच्यामधून तुमचा ह्या बॅचमधून कमीत कमी 10 मार्क तर कुठल्याही पेपरमध्ये वाढणार तुमची. 10 मार्काची गॅरंटी मी देत आहे, कारण की कुठलाही पेपर असते, तुमचा कुठलीही परीक्षा असते, त्याचे ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार ह्या बॅचमध्ये. ह्या बॅचमध्ये तुम्हाला काय बघणार मिळणार तर फक्त ट्रिक्समध्ये म्हणजे कशा प्रकारे गणिताचं उत्तर काढायचे, माहीत नसलेल्या प्रश्नाची उत्तरे कशा प्रकारे काढायची हे तुम्हाला शिकवले जाणार आहे. आणि 10 मार्काची 100% गॅरंटी मी देत आहे, कारण की 10 मार्क तुमची कुठल्याही प्रश्नपत्रिकेमध्ये गणितामध्ये 100% कव्हर करणार, हे देखील तुम्ही लक्षात घ्या. ह्या दिवाळीमध्ये निमित्ताने आपण ऑफर चालू केली, आपल्याला देखील काय काम नाही, त्यामुळे तुम्हाला सांगते की फक्त ह्या संधीचं सोनं करा. तुम्हाला 10 मार्काची गॅरंटी 199 रुपयामध्ये 10 मार्क तुम्हाला कोणी देत नाही. तुम्हाला हे 10 मार्क गणिताचे कुठलाही प्रश्न असू द्या, तर तुम्हाला कमीत कमी गणिताचे 30 प्रश्न असले तर तुम्ही 10 प्रश्न तर माझ्या ट्रिक्सनुसार तुमचे उत्तर बरोबर येणार जर तुम्हाला माहीत नसलेल्या. म्हणून तुम्हाला सांगतो भावांनो, दर खरोखरच पोलीस भरती तयारी करायची असेल, खरोखरच स्पर्धा परीक्षा तयारी करायची असेल, ही बॅच सर्वांसाठी मित्रांनो, लक्षात घ्या. लहानापासून मोठ्यापर्यंत बॅच आहे आणि बॅच कधी पण चालू झाली तर 20 तारखेपासून बॅच चालू झालेली आहे. आता अजून देखील कोणाला जॉईन करायचं असेल तर मला मेसेज करा व्हॉट्सअप नंबरवर. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9307248024. ह्या बॅचमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली जाणार, संपूर्ण पोलीस भरती संदर्भात संपूर्ण माहिती सांगितली जाणार. त्यानंतर तुम्हाला ह्या बॅचचा वेळ देखील तुम्हाला सांगितलं जाईल, कारण की तुम्ही जेव्हा तुम्ही आपले मेसेज कराल किंवा काय कराल तेव्हा तुम्हाला ह्या बॅचचा वेळ सांगितलं जाईल, तेव्हा तुम्हाला लिंक पाठवली जाईल, तेव्हा तुम्ही जॉईन करायचं आहे, तेव्हा तुम्ही बघायचं. फक्त नाही बघितलं तरी चालतंय, फक्त तुम्ही ऐकलं तर तुम्हाला 100% ह्याच्यामध्ये फायदा होणार. कशा प्रकारे ट्रिक्स आहेत, कारण की आपल्याकडे पूर्णपणे ट्रिक्स आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. ह्या ट्रिक्स अत्यंत महत्त्वाच्या आहेत, ही तुम्हाला कोणी बाजारामध्ये देत नाही, ते आपण द्यायला चालू केलेले आहे. कारण की ह्या ट्रिक्सचा जर तुम्ही वापर केला तर तुम्ही 100% मी तुम्हाला 10 मार्क जे आहेत तुमचे 100% वाढणार, ह्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही, 10 मार्क वाढणार. आता पोलीस भरतीच बघायचं, हे ट्रिक्स सांगितलं. जर कोणाला जॉईन करायचं असेल तर माझा 9307248024 या नंबरवर आहे, मेसेज करा. तुम्हाला पूर्णपणे स्कॅनर पाठवतो, 199 रुपयात पेमेंट करा आणि लिंकला जॉईन व्हायचं. तुम्हाला पूर्णपणे ग्रुप काढलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जे विद्यार्थ्यांनी आपल्याला पेमेंट केलं त्यांना त्या ग्रुपला जॉईन केलं जाईल आणि त्यानंतर त्यांची बॅच चालू केली जाईल. हे पूर्णपणे तुम्हाला खात्री देतोय, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, हीच फक्त संधी आहे 10 मार्क गणिताची वाढवायची, हे लक्षात घ्या. म्हणजे गणित म्हणा, कुठलाही मराठी असू द्या, जे प्रश्न आपल्याला माहीत नाहीत, येत नाहीत, अपरिचित आहेत, त्याचे मार्क तुम्हाला कशा प्रकारे काढायचे तुम्हाला ट्रिक्समध्ये सांगणार आहे, एवढंच लक्षात घ्या. आता एवढा असा विषय आहे की आता 3 महिने बघायचे आहेत की पोलीस भरती कटऑफ झालेली आहे. आता जानेवारीमध्ये कधी फॉर्म सुटतील, फेब्रुवारीमध्ये ग्राउंड होईल का, मार्चमध्ये होईल का, एप्रिलमध्ये होईल का, मेमध्ये होईल. तर मित्रांनो पूर्णपणे टाइम टेबल सांगणार आहे का अंदाजे आपण सांगणार. आता आपण सांगितलं तर 3 महिने म्हणजे कशा प्रकारे जाणार आहेत, पण डिसेंबर महिन्याचा काय विषय नाही. आता नोव्हेंबर महिन्यामध्ये निवडणूक आहे, लक्षात घ्या. नोव्हेंबर महिना 2025चा निवडणूक आणि निकाल लागण्यासाठी डिसेंबर म्हणजे आचारसंहिता चालूच असते. हे आचारसंहिता चालू असल्यामुळे ह्याच्यामध्ये कुठलाही बदल होत नाही. आचारसंहिता ही प्रत्येकाच्या लक्षात घ्या, दिवाळीमध्ये असते आचारसंहिता आणि आचारसंहिता लागू झाली, निवडणुका लागली की आचारसंहिता चालू होते, त्याच्यामध्ये कुठलाही काय बदल होत नाही. त्यामुळे लक्षात घ्या की आपण काय करायचं आहे आता, ह्याच्यामध्ये कुठला तुम्हाला काय असणार आहे, काय काय बदल होणार ते तुम्हाला सांगणार आहे. तर आचारसंहिता चालू असल्यामुळे पोलीस भरती पुढे टाकली. आता तर आपल्यासमोर चित्र दिसतं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे हे महिने लक्षात घ्या. हे 5 महिने आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. जर फॉर्म फेब्रुवारी महिन्यामध्ये सुटले, फेब्रुवारी 2026ला जर सुटले तर मार्च किंवा एप्रिलमध्ये तुमचं फॉर्म ग्राउंड होण्याची शक्यता आहे. मार्च किंवा एप्रिल आणि मे आणि जूनमध्ये तुमचा निकाल आणि शेवट जुलै, हे जुलैपर्यंत तुमचं ग्राउंड होणार, लेखी परीक्षा होणार. पूर्णपणे 2026चा टाईम टेबल आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 हे 6 महिने अत्यंत महत्त्वाचे आहेत पुढचे. या 6 महिन्यामध्ये तुमचा कार्यक्रम होणार 2026च्या पोलीस भरतीचा. हे तुमचं टाईम टेबल आहे. आणखीन काय माहिती जर पाहिजे असेल तर आपण बॅच चालू केली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली जाणार आहे, 100% ट्रिक्स सांगितली जाणार आहे. जर तुम्हाला लावायचे असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. आपला व्हॉट्सअप नंबर आहे 9307248024, या नंबरवर मेसेज करा, तुम्हाला 100% बॅचची माहिती दिली जाईल. पूर्णपणे पोलीस भरती संदर्भात ट्रिक्स तुम्हाला सांगितले जातील, हे देखील लक्षात घ्या. धन्यवाद.